सुवर्ण भरारी सेवाभावी संस्थेची उत्तुंग भरारी, उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी केली निवड चाळीसगाव येथे. कार्यक्रमाचे सुवर्ण भरारी सेवाभावी संस्थेची उत्तुंग भरारी, उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी केली निवड. चाळीसगाव येथे कार्यक्रमाचे आयोजन. सामाजिक क्षेत्रात अन्यायाविरुद्ध आवाज उठवून अन्यायाविरुद्ध लढा लढणारी राज्यस्तरीय संघटना सुवर्ण भरारी सेवाभावी बहुउद्देशीय संघटना संपूर्ण राज्यभर आपल्या संघटनेचा विस्तार करीत असून राज्यस्तरीय व जिल्हा तालुका स्तरीय नियुक्त्या होत असून आज सुवर्ण भरारी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सारिकाताई नागरे ह्या चाळीसगाव दौऱ्यावर असताना सुवर्ण भरारी संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश मीडिया प्रमुख सुनील सोनार यांचे नेतृत्वात आज चाळीसगाव येथे उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्षा म्हणून श्रीमती सविताताई कुमावत यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्याचप्रमाणे नांदगाव तालुका अध्यक्षपदी सौ अंजलीताई सोनार, उपाध्यक्षपदी सौ शीतलताई पांडे, चाळीसगाव तालुका महिला अध्यक्षपदी सौ प्रतिभाताई सोनार सुद्धा यांना नियुक्तपत्र देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली. ह्या नियुक्ती पत्र सन्मान सोहळ्याला सुवर्ण भरारी संस्थेचे जळगाव जिल्हा कार्यकारिणी अध्यक्ष रामेश्वर चौधरी, चाळीसगाव तालुका अध्यक्ष सीताराम जाधव, चाळीसगाव शहर अध्यक्ष जयवंत सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप पौलानी, रामबाबा हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यात सर्व पदाधिकारी यांनी चाळीसगाव दौऱ्यावर असलेल्या सौ संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सारिकाताई नागरे यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले. कार्यक्रमाचे आयोजन श्रीमती सविताताई कुमावत यांचे निवासस्थानी करण्यात आले. त्याचप्रमाणे नवीन नियुक्त झालेल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांना सुवर्ण भरारीच्या संपूर्ण राज्यस्तरीय कार्यकारिणीतर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात आले, अशी माहिती Rugved सुवर्ण वार्ताला सुनील सोनार जळगाव यांनी दिले. धन्यवाद. जय नरहरी.